तर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी, ही ऍक्च्युअल फॅक्ट आहे सर.
हो हो. नाही नाही आणि ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका.
बरं.
ते आपण आपलं पाहू.
ही कॉल रेकॉर्डिंग devendrafadnavis यांच्या अंगलट येण्याची चिन्ह आहेत. सध्या devendrafadnavis आणि भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आणि सावंतवाडीचे बंडखोर उमेदवार विशाल परब यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होतीये. त्यात फडणवीस हे विशाल परब यांना उमेदवारी मागे घेतल्यास मी तुम्हाला सेटल करतो असं सांगतायत. तसेच जेव्हा विशाल परब म्हणाले की मी जर फॉर्म मागे घेतला तर shivena ठाकरे गटाचे राजन तेली निवडून येतील, यावर फडणवीस म्हणाले की आले तर येऊ द्या निवडून, काही चिंता नको. आता या ऑडिओ क्लिपमुळे devendrafadnavis यांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. तसेच केसरकरांचा
आप भी अपना लो अपनी ताकत, आपकी हैसियत सामने आ जाएंगी, असा डायलॉग devendrafadnavis यांनी नुकताच मारलेला आहे. ते नवी mumbai मध्ये बोलत होते पत्रकारांशी. आता devendrafadnavis यांनी एक बी प्लॅन तयार केलेला आहे. तो बी प्लॅन असा आहे की जर eknthshinde यांना वगळून सरकार बनवायची वेळ आली तर तसं बनवू, पण मुख्यमंत्री आपणच झालं पाहिजे. कारण की आर एस एस आणि शीर्षस्थ नेतृत्वाने तसे आपल्याला सगळे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे ग्रामीण शहरी भागामधला जो डिस्ट्रेस आहे, शेतमालापासून तर अगदी कडव्या हिंदुत्वापर्यंतचे सगळे मुद्दे आपल्या अंगाशी येऊ शकतात आणि आपलं पानिपत या निवडणुकीमध्ये होऊ शकतं. आता एकशे पाच सध्या आमदार आहेत, त्याच्यापैकी किती निवडून येतील याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि ते काहीही असलं तरी आपणच मुख्यमंत्री व्हायचं आणि त्यासाठीचा प्लॅन तयार केलेला आहे devendrafadnavis यांनी, आणि त्यांना अमित शाह यांची वरकरणी साथ देखील आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली होती आणि बंडखोरांच्या आधारावर पंत मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झालेले होते. त्याचप्रमाणे devendrafadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदी येऊ इच्छितात आणि त्यासाठी त्यांनी बंडखोरांचा जो उद्रेक सध्या जो झालेला आहे, म्हणजे चार हजार एकशे वीस उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये जी बंडखोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, महायुतीमध्ये झालेली आहे, महाविकास आघाडीमध्ये झालेली आहे, अनेक जण अपक्ष म्हणून उभे आहेत, हे सगळे बंडखोर, तर त्यांना त्यांची साठगाठ बांधून आपण काय करू शकतो याचा सगळा प्लॅन devendrafadnavis यांनी तयार केलेला आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये जरा व्यवस्थित थोडासा व्हिडिओ लांबणार आहे, तर समजून घेणार आहोत की devendrafadnavis याच्यामध्ये कशा प्रकारे यशस्वी होऊ शकतात. अर्थातच हा पूर्ण दावा कोणीच करू शकत नाही, कारण maharashtraमध्ये ज्या पद्धतीचं खिचडी राजकारण सुरू झालेलं आहे, म्हणजे मुळातच devendrafadnavis यांनी कूटनीती कूटनीती म्हणत पुन्हा एकदा जे सत्तेमध्ये आलेले ते शिवसेनेमधले चाळीस बंडखोर आणि राष्ट्रवादीमधले चाळीस बंडखोर, या बंडखोरांच्या आधाव आधारावरच ते सत्तेमध्ये आलेले आहेत. आता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना यावं लागलेलं आहे. त्यांची इच्छा, आंतरिक इच्छा जी आहे की मुख्यमंत्री म्हणून आपला पुन्हा येईनचा जो मंत्र आहे तो आपल्याला साध्य करायचा आहे आणि यामध्ये ते कितपत यशस्वी होतात हे येणारा काळच सांगेल. तर आपण थोडक्यामध्ये चर्चा करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपण तयार करत असताना आपण काही बातम्यांचा आधार घेतलेला आहे, त्या बातम्या आपल्याला मी काही वाचून दाखवणार आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, बीबीसी वृत्त समूहाने अशी बातमी दिलेली आहे की एकोणीसशे पंच्याण्णव प्रमाणे बंडखोर हे जास्तीत जास्त निवडून येतील आणि या बंडखोरांच्या जीवावर मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न, पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न हे devendrafadnavis साध्य करू शकतात असं बीबीसीच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यानुसार मग आपण असं अगदी सुरुवातीपासून अंदाज घ्यायला जर सुरुवात केली म्हणजे आता बघा, मुख्यमंत्री eknthshinde hard bargainer hard bargainer म्हणून प्रसिद्ध झालेले आणि त्यांनी अमित शहा यांना एक प्लॅन दिला होता, तो प्लॅन नंतर धुडकावण्यात आला. अमित शहा यांना असं ज्या वेळेला विचारलं की मुख्यमंत्री कोण, मग त्यांनी त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. परंतु जाहीर सभेमध्ये त्याच्या आधी त्यांनी सांगितलं होतं की devendrafadnavis यांना मोठा विजय मिळवून द्यायचा आहे. मग आता म्हणजे त्यांचं हे दोन्ही प्रकारचं जे वक्तव्य आहे, जे विधान आहे, हे साशंकता निर्माण करणारं आहे. मग devendrafadnavis यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जो अंतर्गत सर्वे जो दिलेला आहे हातामध्ये आणि आम्ही सक्रियपणे सहभागी होऊन तुम्हाला मदत करू असं देखील सांगितलेलं आहे. त्या सर्वेमध्ये काय म्हटलं होतं, त्या सर्वेमध्ये असं म्हटलं होतं की तेहतीस टक्के म्हणजे एकशे पाच जे आमदार सध्या आहेत त्यापैकी तेहतीस टक्के आमदारांच्या विरोधात असंतोष आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला तिकीट कापावी लागणार आहेत. आणि दुसरं, बंडखोरी होऊ नये मग याची देखील तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे.
परंतु तसं काय झालेलं आहे तर अगदी काही पाच ते सात टक्के आमदारांची भारतीय जनता पार्टीने तिकीटं कापलेली आहेत, परंतु बाकीची तेच विद्यमान जे आमदार आहेत त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. आणि मग ते ते करत असताना तर त्याच्याविषयी काय आहे की अजून देखील म्हणजे चार दिवसापूर्वीची बातमी आहे की बंडखोरांना अजूनही पक्षातून काढून टाकलेलं नाही किंवा सहा वर्षासाठी निलंबित केलेलं नाही. तर ते कोण आहेत म्हणजे त्यांनी चाळीस बंडखोरांची हकालपट्टी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे, परंतु काही जणांची केलेली नाही, अशी चार दिवसापूर्वीची बातमी. ती बातमी काय म्हणते की अहमदनगरच्या अकोले मतदारसंघात माजी आमदार वैभव पिचड बंडखोरी करून अपक्ष लढत आहेत. शिर्डीमध्ये राजेंद्र पिपाडा हे लढत आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरुद्ध. अहमदपूरमध्ये माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी माघार तर घेतली, पण दुसरे भाजप बंडखोर गणेश हाके यांना पाठिंबा दिलेला आहे. हाके यांच्यावरही कारवाई केलेली नाही. अकोला पश्चिम मधील भाजप बंडखोर हरीश अलीमचंदानी, डॉक्टर अशोक ओळंबे यांनी बंडखोरी केलेली आहे. त्याच्यानंतर रिसोडमध्ये माजी खासदार अनंतराव देशमुख हेही बंडखोर आहेत, पण अजून त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. आणि मग ज्यांचे हकालपट्टी केलेले त्याचे बरेचसे त्यांचे चाळीस नाव आहे. आता बघा एकीकडे ते केलेलं आहे. आता जसं मी सुरुवातीला म्हटलं की एकनाथ शिंदे यांचा जो काही प्लॅन होता मग तो नाकारला गेला आणि पुन्हा त्यांनी जर जास्त त्यांचे आमदार निवडून आणले, मराठा आरक्षण असो, शरद पवारांची सोबत असो, सामदंड भेद त्यांचा असो, सगळे खोके वाटप असो वगैरे, त्याच्या सगळ्या त्या धनशक्तीच्या जोरावर त्यांचे जर भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त आमदार आले तर करायचं काय, हा एक प्रश्न आहे. कारण की मग भारतीय जनता पार्टीचे तेवढे कमी येऊ शकतात का, तर निश्चित तसं होऊ शकतं असा अहवाल काय सांगतोय केंद्रीय गुप्तचर खातं जे आहे अमित शहांकडचं ते देखील तेच सांगतंय, अशी चर्चा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील तेच सांगतोय आणि म्हणूनच अगदी साठ गाठ बांधून तो संघ मैदानात उतरलेला आहे devendrafadanvis यांच्यासाठी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय, तर मग आता eknthshinde यांचा जर अडथळा दूर करायचा आहे, मग एकीकडे काय करायचं आहे, त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध आपले बंडखोर उभे करायचे. आपण सांगायचं आहे की बंडखोरी चालू देणार नाही, आम्ही हकालपट्टी केली आपण सांगायचं, परंतु महायुतीमध्येच कशी बंडखोरी झालेली आहे त्याचे तेवीस उदाहरणं आहेत बघा.
म्हणजे ते तेवीस उदाहरणं कोणकोणते आहेत की बघा, रिसोडमध्ये आनंदराव देशमुख हे भाजपचे आहेत, ते भावना गवळी शिंदे सेनेच्या यांच्या विरुद्ध उभे आहेत. त्याच्यानंतर अमरावती जगदीश गुप्ता भाजपचे आहेत, बंडखोरी आहे अजितदादा पवार गटाशी, म्हणजे आता एकनाथ शिंदे यांच्या गटा पक्षाविरुद्धही बंडखोर उमेदवार आहेत भाजपचे आणि अजितदादा पवार यांच्या गटाविरुद्ध देखील आहेत. तर ते बघा, अमरावती जगदीश गुप्ता हे भाजपचे, सुलभा खोडगे अजित पवार गटाच्या उमेदवाराच्या विरुद्ध उभे आहेत. त्याच्यानंतर अर्जुनी मोरगाव रत्नदीप दहीवाले भाजप उभे आहेत, राजेंद्र बटोले अजित अजित पवार गटाच्या विरुद्ध. त्याच्यानंतर अहेरी अमरीशराव आत्राम भाजपचे आहेत, बंडखोर ते उभे आहेत, धर्म धर्मराव बाबा आत्राम अजित पवार गटाचे, हे म्हणजे गाजलेले सध्या ते त्यांची मुलगी पण तिथं उभी आहे. त्याच्यानंतर रामटेक विजय हटवार भाजपचे आहेत, त्यांनी बंडखोरी केली आशिष जयस्वाल शिंदे सेनेच्या विरुद्ध. त्याच्यानंतर सिल्लोडला दादाराव श्रीराम आळणे भाजपचे आहेत, त्यांनी अब्दुल सत्तार शिंदे सेना यांच्या विरुद्ध उमेदवारी आहे. नंतर वैजापूर एकनाथ खंडेराव जाधव भाजपचे आहेत, त्यांनी रमेश बोरनारे शिंदे सेनेचे यांना घाम फोडलेला आहे. त्याच्यानंतर माजलगावला प्रकाश सोळंके आहेत अजितदादा पवार गटाचे, त्यांच्या विरुद्ध बाबरी मुंडे हे भाजपचे उभे आहेत. त्याच्यानंतर गेवराईला लक्ष्मण पवार भाजपचे आहेत, ते विजयसिंह पंडित अजितदादा पवार गटाच्या उमेदवाराच्या विरुद्ध उभे आहेत. त्याच्यानंतर नांदेड दक्षिणमध्ये दिलीप कंदकुर्ते भाजपचे आहेत, त्यांनी शिंदे सेनेचे आनंद बोंढारकर यांच्या विरुद्ध उमेदवारी दाखल केलेली आहे. नांदेड उत्तरमध्ये देखील तसंच आहे, मिलिंद देशमुख जे उभे आहेत ते भाजपचे बंडखोर, ते बालाजी कल्याणकर शिंदे सेनेच्या विरुद्ध उभे आहेत. त्याच्यानंतर नेवासा नगर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब मुरकुटे भाजपचे आहेत, ते बंडखोर, ते विठ्ठल लंगे यांच्या विरुद्ध उभे आहेत, शिंदे सेनेचे ते उमेदवार आहेत. त्याच्यानंतर अजित पवार गटाचे जे अकोलेला उभे डॉक्टर किरण लहामटे त्यांच्या विरुद्ध वैभव पिचड हे उभे आहेत, की जसं आपण पाहिले की त्यांची काही हकालपट्टी अजून झालेली नाही. त्याच्यानंतर अक्कलकुवा म्हणजे डॉक्टर हिना गावित यांनी जी बंडखोरी केलेली आहे ती आम आमशा पाडवी हे शिंदे सेनेचे आहेत. त्याच्यानंतर साक्रीला मोहन सूर्यवंशी भाजपचे आहेत बंडखोर, मंजुळबाई गावित या शिंदे सेनेच्या आहेत, त्यांच्या विरुद्ध त्यांची बंडखोरी आहे. त्याच्यानंतर डॉक्टर निळकंठ पाटील भाजपचे हे पाचोऱ्याला उभे आहेत बंडखोर, किशोर पाटील शिंदे सेनेचे त्यांच्या विरुद्ध त्यांची उमेदवारी आहे. त्याच्यानंतर शिरीष चौधरी भाजपचे आहेत अंमळनेरचे बंडखोर, त्याच्यानंतर त्यांनी अजित आणि अनिल पाटील हे अजित पवार गटाचे, त्यांच्या विरुद्ध त्यांची उमेदवारी आहे. त्याच्यानंतर एरंडोल येथे ए टी पाटील भाजपचे बंडखोर आहेत, अमोल पाटील शिंदे सेनेचे अधिकृत उमेदवार तिथे आहेत. त्याच्या आणि अनेक ठिकाणी भाजपच्या अंतर्गत भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, तिथे देखील बंडखोर उमेदवार आहेत, नाही येत असं नाही. भाजपच्या भाजपमध्ये पण मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे, हकालपट्टी झाली ते आपण बोललेलो आहे. त्याच्यानंतर अलिबागला दिलीप भोईर जे भाजपचे उभे आहेत बंडखोर, महेंद्र दळवी तिथे शिंदे सेनेचे आहेत. कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील भाजपचे बंडखोर उभे आहेत, ते विश्वनाथ भोईर शिंदे सेनेचे यांच्या विरुद्ध ते आहेत. त्याच्यानंतर पिंपरी बाळासाहेब ओव्हाळ हे भाजपचे बंडखोर उभे आहेत अजितदादा पवार गटाच्या अधिकृत उमेदवार अण्णा बनसोडे यांच्या विरुद्ध. त्याच्यानंतर हे सावंतवाडी, जो आत्ता आपण कॉल अगदी सुरुवातीला ऐकलेला बघा, विशाल परब आणि त्यांनी ते दीपक केसरकर यांच्या शिंदे सेनेचे जे आहेत त्यांच्या विरुद्ध ते उभे होते. आता परब हे सांगत होते devendrafadanvis यांना की मी जर माघार घेतली तर फायदा कोणाचा होईल, दीपक यांचा म्हणजे राजन तेली जे uddhavthackeray गटामध्ये गेलेले त्यांचा फायदा होईल. म्हणजे हा बंडखोर आम उमेदवार devendrafadnavis यांना सांगत होता. मग devendrafadnavis यांचं उत्तर काय होतं त्याला की जाऊ दे ते आम्ही आमचं बघून घेऊ, तू त्याची काय काळजी करू नको, तू आता माघार घे. आता त्यांनी तर मुलामा व्यवस्थित दिला, आम्ही मुख्यमंत्री झालो, महायुतीची पुन्हा सत्ता आली तर वगैरे वगैरे वगैरे. पण आता बघा राजकारणामध्ये कसं असतं, जर eknthshinde यांना जर तुम्ही त्या त्यांना बाहेर ठेवलं तर आपण थोडाफार विचार करू शकतो, असं uddhavthackeray गटाकडून त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आता याच्या बातम्यामध्ये येऊन गेला, कोण कुणाला भेटलंय, फडणवीस आणि संजय राऊत यांची भेट झाली वगैरे वगैरे, ह्या सगळ्या बातम्या. मग त्याचा इन्कार झालेला आहे. ज्या वेळेला uddhavthackeray दिल्लीला गेले होते त्यावेळेला ते जगदीश धनखड हे जे राज्यसभेचे उपसभापती आहेत त्यांना देखील ते भेटलेले आहेत. म्हणजे हे आतून देखील यांची साठगाठ चालू असते. आपल्याला वर वर सर्वसामान्यांना चित्र असं दिसत असतं की हे ना हे असं हे एकमेकांचे शत्रू आहेत, पण यांची जी मैत्री असते दारा बंद दारा आडची किंवा रात्रीची जी मैत्री असते याच्याबद्दल कुणीही काही खात्रीने सांगू शकत नाही. आणि मग या सगळ्या याचं समर्थन ते करत राहतात. काय करतात की राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतो, कोणी मित्र नसतो, राजकारणामध्ये सगळं कसं क्षम्य आहे, म्हणजे सगळे विचारसरणी असो वगैरे सगळं काय असतं कमरेला गुंडाळायचं आणि आपलं राजकारण करायचं. आता जतला गोपीचंद पडळकर हे devendrafadnavis यांचे खास यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांच्या विरुद्ध भाजपचे ते रवी पाटील उभे आहेत. तो अनेक उमेदवार जसे उभे आहेत तसे. त्याच्यानंतर मूळ जे सांगायचं आहे की अजितदादा पवार गटाचे जे उभे आहेत चंदगडला, त्यांच्या विरुद्ध भाजपचे जे उमेदवार आहेत बंडखोर शिवाजीराव पाटील ते एक उभे. आणि शेवटचं सा-, जाता जाता सा-, सांगायचं ह्या यादीनुसार की पालघरला अमित घोडा हे भाजपचे बंडखोर आहेत, त्यांनी राजेंद्र गावित या शिंदे सेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध बंडखोरी केलेली आहे. आता हे सगळं असं आहे.
त्याच्यानंतर त्यांनी दातृत्व देखील दाखवलेलं आहे. म्हणजे आता जसं रावसाहेब दानवे यांच्या कन्येला तिकडे शिंदे सेनेकडून उमेदवारी दिलेली आहे. बाकीचे पण काही उदाहरण आहेत. म्हणजे दातृत्व करत असताना काही अजितदादा पवार यांना काही उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यानंतर शिंदेंना पण काही उमेदवार दिलेले आहेत. आता हे कसं आहे, ही खिचडी कशी पकती आहे, म्हणजे आपलं टार्गेट काय की आपल्याला मुख्यमंत्री पद पाहिजे, हे devendrafadnavis यांचं टार्गेट आहे, तेच भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे, तेच राष्ट्रीय स्वयं संघाचं टार्गेट आहे, ते कॉमन टार्गेट आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे, म्हणजे जशी ही परिस्थिती निर्माण होईल, उद्या असं झालं की एकनाथ शिंदे यांनी मान्य केलं की ठीक आहे मी उपमुख्यमंत्री होतो, मी आता म्हणजे मी तुम्ही जसं म्हटलंय की तुमचे एकशे पाच असताना देखील तुम्ही मुख्यमंत्रीपद मला दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही मोठा त्याग केलेला आहे वगैरे वगैरे, असं ते राजकीय सुरक्षेसाठी ते म्हणतील आणि ते महायुतीमध्येच राहू शकतात, ते असंही होऊ शकतं. मग त्यावेळेला कसं हे जे अंदन दिलेले काही बारा उमेदवार आहेत किंवा काही एकूण जी संख्या आहे तेही उपयोगाला येऊ शकतात. म्हणजे कुणाला कधीही विकत घेतलं जाऊ शकतं. बरं, आता हे फक्त महायुतीमधलाच बंडखोरांचा खेळ devendrafadnavis करणार का, तर तसं अजिबात नाही. devendrafadnavis यांचं जे राजकीय कर्तृत्व आहे ते म्हणजे त्यांनी राजकारणातले ते उस्ताद वस्ताद काय म्हणावं ते सगळे सम्राट शरद पवारांना अनेकदा त्यांनी चेकमेट केलेलं आहे. म्हणजे जसं आता त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार शरद पवारांनी uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलं, ते कोसळ कसं कोसळलं हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग राजकारणामध्ये कसं असतं की याची समर्थन करत असताना काय म्हणायचं असतं की समोरच्या शत्रू गोटाला कमजोर करणं हे देखील राजकारण आहे, त्याचं समर्थन त्यांनी त्या पद्धतीने करायचं. मग अजित पवार यांना देखील बरोबर घ्यायचं, ते सगळे ते सगळे आरोप त्यांनी ते राजकारण म्हणून पचवलेलं आहे. आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान करून राजकारणात उतरलेलो नाही, मग आम्ही इलेक्टिव्ह मेरिट बघूनच ते देतो. मग आता महायुतीमध्ये जे काही साठगाठ बांधेल ती बांधायची, नाही जमलं तर काय यांच्यावर अवलंबून सुद्धा राहायचं नाही. कारण की असं maharashtraमध्ये ही अशी पहिलीच निवडणूक होती की म्हणजे दोन फोडलेले पक्ष बगलेमध्ये, त्याच्यानंतर उरलेले त्यांच्या विरुद्ध लढाई हे भारतीय जनता पार्टी सध्या करते. त्याच्यानंतर मनसेचं जे मनसेचं जे इंजिनियर rajthackeray यांचं धडाडत आहे आणि ते यांना भाजपच्या स्टेशनमध्ये येऊ पाहत ते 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 काय संभाजीराजे इकडे मराठा आरक्षण, मनोज जरांगे पाटील वगैरे ते सगळं ते केलेलं आहे. ती तिसरीकडे प्रकाश आंबेडकर एक आहेत मदतीला. म्हणजे हे अशी सगळी साठगाठ बांधून हे चाललेलं आहे. मग आता उरतात बंडखोर कुठलचे, महाविकास आघाडीमधले बंडखोर उरतात. मग आता त्यांच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात झालेले, मुख्यमंत्री म्हणून uddhavthackeray यांचा चेहरा काही घोषित झालेला नाहीये, म्हणजे तिकडेही ती नाराजी वेगळी पक्षीय पातळीवरची, तो एक भाग आहे त्यांच्या. जसं सुरू आपण आत्ता बोललो एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवा मग आम्ही करू शकतो, असं सुद्धा काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
मग शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे जे तुतारीवाले जे बंडखोर आहेत त्यांना देखील परत घेतलं जाऊ शकतं. काहीही होऊ शकतं. आता समरजित सिंग घाटगे गेले कागलचे हसीन मुस हसन मुश्रीफांच्या विरुद्ध, त्यांना व्यवस्थित जाऊ दिलं फडणवीसांनी. कारण की काय, हसन मुश्रीफ कुणाचे आहेत? ते अजितदादा पवार गटाचे आहेत. इकडे हर्षवर्धन पाटलाचं काय, तीच परिस्थिती आहे. यांना जाऊ देण्यात आलेलं आहे मुद्दा म्हणून. आणि सागर बंगल्यावर जे काही उमेदवाऱ्या मागे घेणे, रुसवा फुगवा, कोणाला जायचं, याच्या ज्या बैठका झालेल्या आहेत तिथंच devendrafadanvis यांचा बी प्लॅन हा तयार झालेला आहे. आणि तो बी प्लॅन जो आहे तो आता ए बी आहे का सी आहे वगैरे ते काही असो, परंतु तो निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच तो लागू होणार आहे, हेही लक्षात घ्या. त्याच्यामुळे राजकारणामध्ये काही होऊ शकतं, काही खरेदी विक्री होऊ शकते. म्हणजे ज्या वेळेला विधान परिषदेवर आमदार निवडून पाठवायचे असतात किंवा राज्यसभेवर खासदार निवडून पाठवायचा असतो, हे जे विधानसभेतले आमदार आहेत यांचा कसा घोडे बा-, बाजार होतो आणि राजरोसपणे सांगितलं जातं. म्हणजे कसलं ना, म्हणजे सत्ता तोरणम ना भयम ना लज्जा, काहीही नसतं, सरळपणे सांगितलं जात असतं. आता त्याच्यामध्ये बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, तुर्तास आपण इथं थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.